आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून नायक हक्काचं प्रभाग क्रमांक पाच मध्ये भारतीय जनता पार्टीचे राज कबाडे यांचा प्रचार शुभारंभ सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन करिता भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री राजकुमार कबाडे यांना नुकतीच पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली असून त्यांच्या छाननीमध्ये अर्ज देखील वैद्य ठरवण्यात आलेला आहे त्यानंतर त्यांनी त्यांचा प्रचार शुभारंभ फोड्याची लक्ष्मी येथे करून नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत एक तरुण तडफदार उमेदवारावरून त्यांना जनतेतून पसंती मिळत आहे प्रचंड उत्साह हो जनतेमध्ये निर्माण झाला असून पूर्ण ताकदिनिशी ते प्रचारात उतरलेले आहेत एक नौखा तगडा उमेदवार पक्षाने दिलेला आहे आणि जनतेचा आवाज महापालिकेमध्ये उठवण्यासाठी माझ्यासारख्या युवा कार्यकर्त्याला मतदान करून निवडून आणावे असे त्यांनी हात जोडून कळकळीची विनंती नागरिकांना केलेली आहे शुभारंभ माजी महापौर माननीय सुरेश बापू आवटे यांची उपस्थिती लाभली तसेच या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सांगली शहर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आपण ह्या ठिकाणी सर्वजण जमला त्याबद्दल सर्वांच या ठिकाणी सर्वप्रथम वॉर्ड नंबर पाच मध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून चार नवीन उमेदवार आपण या ठिकाणी दिले ज्या उमेदवारांना राजकीय वारसा काय नाही जनतेचा वारसा आहे जनतेच्या वारसातूनच त्यांना दिलेलं आहे आपल्या प्रवागामध्ये जो विकास झाला तो विकास माननीय आपल्या सर्वांचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ काडेसाहेबांच्या निधीतून राज्य शासनाच्या निधीतून हा सर्व विकास झालेला आहे नगरसेवक कोण होत हा मुद्दा महत्वाचा ना मुद्दा नाही विकासाला पैसे कोणी दिले आपल्या भागाचा विकास कुणी केला हा मुद्दा महत्त्वाचा हो आहे उदाहरणार्थ आता तुमच्या ड्रेनेजचा प्रश्न होता जवळजवळ दीड कोट रुपये सोरेज बोन दिले नंतर आता या रस्त्याला जवळजवळ दीड कोट रुपये गेले वड्याची संरक्षण देत आहे म्हणजे आणि आपल्या कॉलनीतले सगळे रस्ते असतील सगळे प्रमुख मागण्या असतील ते सोरेज बोनच्या माध्यमातून आपण या बागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला मग आमच्या सर्वांच्या लक्षात असं आलं की विकासाला पैसे आपण देतोय मग आपल्या हक्काचे जगाशिवाय चार पाहिजेत आणि ते मी जनतेतले पाहिजेत सर्वसामान्य कुटुंबातले पाहिजेत म्हणून आपल्या भागातील सर्व ज्येष्ठ लोकांच्या विचारांना सगळ्यांच्या विचारांना आपण हे चार उमेदवार दिलेले उद्याच्या पंधरा जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं चिन्ह आहे कमल कमल चिन्हाच्या समोर बटन दाबून प्रचंड मतानं चारही उमेदवारांना आपण निवडून दिला की आपल्या भागाचा विकास शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही जो आता विकास आता राहिलेला आहे आपला वर आपल्या भारतीय जनता पार्टी सरकार आहे केंद्रात राज्यात आपल्या भारतीय जनता पार्टी सरकार आहे उद्या सांगली मिरज कुपाळशर महापालिकेवर शंभर टक्के तुमच्या पार्टी सरकार येणार आणि त्यावेळेला आपल्या भागाचा विकास करण्यासाठी जर आपल्या भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार चार नगरसेवक असले की हक्काने ती निधी खेचून आणतील आणि राहिलेला विकास शंभर टक्के ते पूर्ण करतील तर तुम्हाला सगळ्यांना माझी हातून विनंती आहे की उद्याच्या पंधरा जानेवारीला सकाळी लवकर उठून पहिला भारतीय जनता पार्टीच्या कमल चिन्ह यांच्यासमोर बटन दाबून आमच्या चारही उमेदवारांना विजय करावा एवढी विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा